गुन्हे शाखेकडील पोसई मुकेश गायकवाड व त्यांचे तपास पथक यांना मिळालेल्या बातमीवरून त्यांनी कंबर तलाव ते जगदीश मंगल कार्यालय सोलापूर अशा जाणाऱ्या रोडवर इसम नामे प्रदीप अशोक गुरव वयवर्ष 36, व्यवसाय मजुरी, राहणार रेवणसिद्धेश्वर नगर, बसवेश्वर मठाच्या शेजारी, जुना विजापूर नाका झोपडपट्टी सोलापूर यास ताब्यात घेतले. त्यावेळी नमूद इसमाचे पाठीवर असलेल्या बॅगेबाबत त्याच्याकडे अधिक विचारपूस केली असता त्याने सदरची बॅग रेल्वे स्टेशन सोलापूर समोरील रस्त्यावरून एका माणसाकडून हिसका मारून चोरले असल्याचे सांगितले. सदर बॅगेमध्ये नमूद आरोपीने जबरीने चोरलेली रक्कम रूपये ४५,२०० मिळून आली. त्याबाबत सदर बाजार पोलीस ठाणे सोलापूर शहर गुन्हा रजिस्टर नंबर 934/2024 भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 309(4) अन्वयेचा दाखल गुन्हा उघडकीस आला आहे. तसेच नमूद इसम नामे प्रदीप गुरव याचे ताब्यातील विना नंबर प्लेट काळ्या रंगाच्या मोटारसायकल विचारपूस केली असता त्याने सदर मोटारसायकलबाबत काही एक उपयुक्त माहिती दिली नाही. सदर मोटारसायकलचे इंजिन व चेसी नंबर बाबत माहिती प्राप्त केली असता सदरची मोटारसायकल 10 वर्षापूर्वी सिव्हिल हॉस्पिटल येथून चोरी केली असल्याची माहिती दिली. त्यावरून सदर बाजार पोलीस ठाणे सोलापूर शहर गुन्हा रजिस्टर नंबर 316/2014 भादविस कलम 379 अन्वये दाखल गुन्हा उघडकीस आला आहे. तसेच पोसई मुकेश गायकवाड व त्यांचे तपास पथक असे पोलीस आयुक्तालय हद्दीमध्ये तानाबाना चौक ते वल्याळ बगीच्याकडे जाणाऱ्या सार्वजनिक रोडवर सोलापूर या ठिकाणी गस्त करीत असताना दोन इसम नामे उदयकुमार रामलू कामूर्ती, आनंद श्रीरामलू नक्का यांना विना नंबर प्लेट असलेल्या संशयित मोटारसायकलसह चौकशीकामी ताब्यात घेतले. त्यानंतर त्यांच्याकडे मोटारसायकलबाबत विचारपूस केली असता त्यांनी त्यांचेकडील मोटारसायकल चोरी केली असल्याबाबत माहिती दिली. त्याबाबत जेल रोड पोलीस ठाणे सोलापूर शहर गुन्हा रजिस्टर नंबर 54/6/2024 भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 303(2) अन्वये दाखल मोटारसायकल चोरीचा गुन्हा उघडकीस आला आहे. त्याचप्रमाणे पोसई मुकेश गायकवाड व त्यांचे तपास पथक असे पोलीस आयुक्तालय हद्दीमध्ये विणकर बागमध्ये मुस्लिम पाच्छापेठ सोलापूर या ठिकाणी गस्त करीत असताना संशयित इसम नामे रतन सोमनाथ माटे वयवर्ष 27, व्यवसाय मजुरी, राहणार महिबस्ती कुदविहार जुना तुळजापूर नाका सोलापूर यास ताब्यात घेतले. त्यावेळी त्याचे ताब्यातील मोबाईलबाबत विचारणा केली असता सदरचा मोबाईल चोरीचा असलेबाबत सांगितले. त्यानुसार जेल रोड पोलीस ठाणे सोलापूर शहर गुन्हा रजिस्टर नंबर 559 /2024, भारतीय न्याय संहिता 2023 चे कलम 303(2) अन्वये दाखल मोबाईल चोरीचा गुन्हा उघडकीस आला आहे. त्याचप्रमाणे पोसई मुकेश गायकवाड व त्यांचे तपास पथक यांना गोपनीय माहिती प्राप्त झाली की दोन इसम ढोणगाव रोड येथील मुस्लिम स्मशानभूमीच्या पुढे जुन्या पत्र्याचे शेडच्या बाहेर थांबलेले असून त्या शेडमध्ये चोरीच्या टीव्ही ठेवल्या आहेत. त्या अनुषंगाने नमूद ठिकाणी जाऊन दोन इसम नामे विनायक विठ्ठल गायकवाड, लखन अशोक गायकवाड यांना ताब्यात घेतले. त्यानंतर त्यांचेसह सदर पत्र्याचे शेडची पाहणी केली असता त्यामध्ये चोरीचे 7 LED TV ठेवलेले दिसून आले. त्याबाबत नमूद इसमांकडे अधिक चौकशी केली असता त्या LED TV त्यांनी व त्यांचे आणखी दोन साथीदार नामे रोहित रमेश गायकवाड व राजकुमार उर्फ भोला आनंद्या स्वामी यांनी मिळून सुमारे 1.5 वर्षापूर्वी सोलापूर विद्यापीठ जवळ असलेल्या रोडवरील एका टेम्पोमधून चोरले असल्याची माहिती दिली. त्यानुसार फौजदार चावडी पोलीस ठाणे सोलापूर शहर येथे गुन्हा रजिस्टर नंबर 716/2024 भाद 20 कलम 379 अन्वये दाखल गुन्हा उघडकीस आला आहे. अशा प्रकारे वरील नमूद 6 आरोपींकडून रोख रक्कम, 2 मोटारसायकल, 7 LED TV, 1 mobile असा एकूण 3,69,200 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून 5 गुन्हे उघडकीस आले आहेत. सदरची कामगिरी माननीय श्री एम राजकुमार पोलीस आयुक्त सोलापूर शहर, डॉक्टर दीपाली काळे पोलीस उपायुक्त गुन्हे विशा, श्री राजन माने सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे, श्री सुनील दोरगे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा यांचे मार्गदर्शनाखाली पोसई मुकेश गायकवाड, पोलीस अंमलदार नंदराम गायकवाड, वाजिद पटेल, योगेश बर्डे, संजय साळुंखे, आनंद गडदुरे, सिद्धराम देशमुख, अजय गुंड यांनी केली आहे. पोलीस आयुक्त सोलापूर शहर यांचे करिता.